नमस्कार मंडळी, आजकाल गल्लोगल्ली सगळ्याच फूड स्टॉलवर हमखास मिळतो तो पदार्थ म्हणजे स्ट्रीट स्टाईल Cabbage Manchurian. सगळेच हे अगदी आवडीने खातात, पण घरी कोणती छोटी पार्टी किंवा गेट टुगेदर असेल ना, तर हाच पदार्थ एक परफेक्ट Party Starter ठरू शकतो. म्हणूनच आज आपण अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग बनवूया हे सुपर टेस्टी आणि crispy street style cabbage Manchurian. Street style cabbage Manchurian बनवण्यासाठी एक मध्यम आकाराचा कोबी मी व्हेजिटेबल चॉपरमधून असा हा बारीक कापून घेतलेला आहे. तुम्ही किसून देखील घेऊ शकता. यामध्ये मी आता एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घालतीये. एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये घालतीये. एक चमचा आलं लसणाची पेस्ट आणि 1 टेबलस्पून शेजवान सॉस घालतीये. यात आता चवीप्रमाणे मीठ घालायचंय. एक छोटा चमचा सोया सॉस घालतीये आणि यात घालायचंय 1 ते 2 टेबलस्पून रेड चिली सॉस. त्याचबरोबर यामध्ये थोडीशी काळी मिरी पूड घालतीये आणि स्ट्रीट स्टाईल कॅबेज मंचुरियनचा कलर येण्यासाठी थोडासा मी यामध्ये कलर घालतेय. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता हे सर्व अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे पहा, हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मी घालते अर्धा वाटी कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअर घातल्याने याला छान क्रंचनेस येतो आणि आपले Cabbage Manchurian एकदम कुरकुरीत बनतात. आणि त्याचबरोबर यामध्ये घालते 1 वाटी मैदा आणि हे आता अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे पहा, हे मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स झालंय. आणि आता यामध्ये मी घालते अगदी चिमूटभर बेकिंग सोडा. याने काय होतं, आपले जे Cabbage Manchurian आहेत ते अगदी हलके बनतात. हा सोडा देखील या मिश्रणात व्यवस्थित मी मिक्स करून घेतलाय. आता क्रिस्पी मंचुरियन फ्राय करून घेऊया. आता मंचुरियन सोबत खाण्यासाठी झटपट अशी चटणी बनवूया. इथे मी या बाउलमध्ये 3 टेबलस्पून शेजवान चटणी घेतली आहे. यामध्ये मी घालते 1 टेबलस्पून चिली सॉस आणि त्याचबरोबर 1 टेबलस्पून टोमॅटो केचप. यातच घालायचे थोडेसे चिली फ्लेक्स आणि अगदी थोडीशी काळी मिरी पावडर आणि ही चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हे पहा, मंचुरियन सोबत खाण्यासाठी मस्त झणझणीत अशी चटणी अगदी झटपट तयार झालेली आहे. कढईमध्ये मी व्यवस्थित तेल गरम करून घेतलंय आणि आता यामध्ये हे छोटे छोटे मंचुरियन आपल्याला अलगद असे हे सोडायचे आहेत. मंचुरियन मी तेलामध्ये टाकून घेतले आणि आता हे क्रिस्पी होईपर्यंत छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे. हे पहा, क्रिस्पी होईपर्यंत हे मंचुरियन मी फ्राय करून घेतलेले आहेत आणि किती सुंदर कलर आलेला आहे. चायनीज ठेल्यावर मिळतात तसेच अगदी हे स्ट्रीट स्टाईल Cabbage Manchurian तयार झालेले आहेत. हे आता मी काढून घेते.
तर मंडळी, पाहिलात किती सोपी आहे ही रेसिपी. पुढच्या वेळी जेव्हा तुमच्या घरी पाहुणे येतील ना, तेव्हा हे Street Style Cabbage Manchurian नक्की बनवा. सगळे तुमचं कौतुकच करतील. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच भन्नाट रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.